तुम्ही सरकारी नोकरीत होते का? तुम्ही फक्त शेतीवर अवलंबून नसणार. तुम्ही भरपूर कमावून ठेवलेलं आहे, तुम्हाला काय फरक पडतो? ह्या शेती पद्धतीमुळे लोक भुकी मरतील. तुम्हाला मनात आले की करणे शक्य आहे, पण सामान्य शेतकऱ्याला नाही. कधी शेतात राबून बघा म्हणजे समजेल. या असल्या कमेंट माझ्या पोस्टवर आता रोजच्याच झाल्या आहेत, पण मला त्यांनी काही फरक पडत नाही. सरकारी नोकरीत नव्हतो, पण मला एकही सरकारी नोकर माहीत नाही जो आमच्यासारखं दूध, अंडी आणि भाजीपाला कष्ट करून करतो. होय, मी शेतीवर अवलंबून नाही, पण माझ्या गायी आहेत ना, त्या त्यांचं आणि माझं पोट भरण्यास समर्थ आहेत. भरपूर कमावून ठेवलेले, असंख्य 100 एकर शेती असलेले लोक मला माहिती आहेत, पण त्यांच्यापैकी कोणीच 90% त्यांच्या ताटातलं जेवण त्यांच्या शेतात उगवत नाही. माझ्या शेती पद्धतीने मी भुका मरत नाही आहे, तर मी 540 लोकांच्या ग्रुपमध्ये भाजीपाला, दूध आणि अंडी सप्लाय करतो आहे आणि माझ्या ताटातलं 90% अन्न हे माझ्या शेतातून येतं आहे. माझ्या मागच्या शेतामध्ये माझ्या गरजेपुरतं बाजरी, मूग, उडीद, तीळ आणि इतर धान्य उगवतं. या मागच्या शेतामध्ये 24 प्रकारच्या भाज्या एकत्र उगवतात. कोंबडी खावीशी वाटली आहे, अंड खावंसं वाटलं आहे, त्याचं अंड खावंसं वाटलं तरी आहे. मनात आलं ते करत नाही, मोजून मापून सगळं करतो. म्हणून 45,000त पहिलं कोंबडीचं खुराडं झालं, जे आता इकडे पडलं उद्ध्वस्त होऊन. त्या 45,000चा वसुली माझ्या पहिल्या सीझनमध्येच झाली आणि नंतर हे नवीन खोराडं आम्ही आत्ता बांधलं आहे, ते पण कोंबड्यांनी त्यांनी स्वतः पैसे मिळवून मला खुराडं बांधायला लावलं आहे. स्वयंपाकसुद्धा गॅससाठी पैसे घालवून होत नाही, तर आमच्या गायींच्या शेणापासून गोबर गॅस करून होतो. देवासाठी फुलेसुद्धा आमच्या शेतातूनच येतात. नुसतं भाजीपाला आणि कोंबड्या नाही, तर 32 प्रकारची फळझाडंसुद्धा आमच्याकडे आहेत. घरच्यापुरतं म्हशीचं दूध आणि असंख्य घरी सप्लाय करता येईल असं गाईचं दूध, त्यातून तूप, लोणी, दही, ताक आणि पनीरसुद्धा घरचंच बरं का. कष्ट करायला कोणाला सांगताय? गावात कोणी करत नाही एवढं कष्ट मी करतो. केळी असोत, अंजीर असोत, आंबे असोत, सफरचंद असो, हेही घरचंच बरं का. नैसर्गिक शेतीमुळे लोक भुकी मेली तरी चालतील, पण आमची मुलं विष खाऊन मेलेली चालणार नाहीत, याद राखा.